Railway ROB railway crossing करत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेचे फाटकांमध्ये अपघात होताना दिसत होते. त्यामुळे रेल्वे वाहतुकीलाही विलंब होतानाही तुम्ही आम्ही सर्वजण जाणवत होतो. हे सर्व टाळण्यासाठी जास्तीत जास्त रेल्वे रोड ओव्हरब्रिज होणं हे अत्यंत गरजेचं होतं. मोदी सरकारने हे करायला सुरुवात केली. 2004 ते 2014 पर्यंत 763 ROB हे बांधण्यात आले, परंतु 8 वर्षामध्ये मोदी सरकारने 1225 रोड ओव्हरब्रिज बांधले. लक्षात घ्या, या 8 वर्षामध्ये 1225 ROB बांधण्याचं काम हे मोदी सरकारने केलं. हीच तर आहे मोदी मॅजिक.